गेल्या वर्षी धुळे जिल्हा परिषद अध्यक्षपदाचे आरक्षण सर्वसाधारण महिलांसाठी निघाल्यानंतर धुळे जिल्हा परिषद अध्यक्षपदाचा कार्यभार मी सांभाळला. पक्षश्रेष्ठींनी दिलेला कार्यकाळ आज 14 महिन्यानंतर पूर्ण झाला. त्यामुळे मी आपल्या धुळे जिल्हा परिषद अध्यक्षपदाचा राजीनामा विभागीय आयुक्त Nashik यांच्याकडे सोपवणार आहे. या 14 महिन्यांच्या कार्यकाळात प्रस्थापित व्यवस्थेविरुद्ध लढा देत सर्वसामान्य जनतेला जो न्याय दिला त्याचा मला सार्थ अभिमान व मनस्वी आनंद असल्याचं जिल्हा परिषद अध्यक्ष अश्विनी पाटील जाधव यांनी राजीनामा देताना सांगितलं आहे.
भारतीय जनता पार्टीचे राज्याचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीशजी महाजन साहेब यांच्या आशीर्वादाने व जिल्ह्याचे नेते खासदार डॉक्टर बाबासाहेब सुभाषजी भामरे, आमदार अमरीशभाई पटेल साहेब, आमदार जयकुमार रावल साहेब यांच्या आशीर्वादाने अत्यंत कमी काळात, अत्यंत कमी वयात धुळे जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी मला विराजमान होता आले, हे माझे भाग्य मी समजते. माझे सासरे प्राध्यापक अरविंद जाधव यांनी गेल्या 30 वर्षापासून पक्षाच्या कार्यकर्ते म्हणून काम केलेलं आहे. त्याचेच पावती म्हणून अध्यक्ष ह्या रूपाने मला मिळालेली आहे. ऑक्टोबर 2022 ते डिसेंबर 2023 या 14 महिन्याच्या कार्यकाळात मला खूप चांगले काम करता आले. पक्षाच्या ध्येयधोरणाचा आदर करीत मी स्वखुशीने अध्यक्षपदाचा राजीनामा देत आहे. भारतीय जनता पार्टीने ही संधी उपलब्ध करून दिली म्हणून सर्व नेत्यांचे तसेच बागणी जिल्हा परिषद गटातील सर्व तमाम बंधू भगिनींचे मी आभार मानते. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, सर्व खाते प्रमुख, जिल्हा परिषद सदस्य यांचे मला मोलाचे सहकार्य लाभले म्हणून त्यांचेही मनापासून आभार मानते. धन्यवाद.
धुळे जिल्हा परिषद अध्यक्ष अश्विनी पाटील जाधव, जिल्हा परिषद उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, जिल्हा परिषद सदस्य अरविंद जाधव, पंचायत समिती सदस्य वंदना मोरे यांची उपस्थिती होती. प्रथम अश्विनी पाटील यांची भूमिका विशद करताना जिल्हा परिषद अध्यक्ष पदावर मी अत्यंत कमी वयात जबाबदारी मिळवल्यानंतर 14 महिन्यांच्या कालावधीनंतर सर्वसाधारण सभा, स्थायी सभा अत्यंत जबाबदारी पद्धतीने सांभाळत सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचा पुरेपूर प्रयत्न केल्याचं पाटील यांनी म्हटलंय. याकामी भाजपा पक्षश्रेष्ठींसह जिल्हा परिषद उपाध्यक्ष देवेंद्र पाटील तसेच इतर सर्व विभागाचे सभापती तसेच सीओ शुभम गुप्ता यांचे मोलाचं सहकार्य लाभलं असं देखील पाटील यांनी म्हटलंय. यापुढे देखील पक्षश्रेष्ठींच्या निर्णयाला बांधील राहून भविष्यातील वाटचाल सुरू राहणार आहे. 14 महिन्यात सन 2022-23 या 2 वर्षाचे आर्थिक नियोजन अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने मी सांभाळलंय. यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महत्त्वाकांक्षी जलजीवन मिशनची देखील यशस्वी अंमलबजावणी केली आहे. शेकडो शेतकऱ्यांना याचा लाभ मिळाला आहे. 4 वर्षांपासून प्रलंबित असलेल्या वृद्ध कलावंतांचा प्रश्न देखील मार्गी लागला असून तसेच प्रलंबित मनरेगा सिंचन विहिरींचा प्रश्न देखील निकाली काढण्यात मला यश आल्याचं पाटील यांनी म्हटलंय. प्राध्यापक अरविंद जाधव यांनी सांगत असताना जिल्हा परिषद अध्यक्ष अश्विनी पाटील यांनी 14 महिन्यांच्या कालावधीत केलेल्या कामांचा थोडक्यात आढावा सादर करत या कामी सहकार्य लाभलेल्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, प्रदेश महामंत्री विजय चौधरी, खासदार डॉक्टर सुभाष भामरे, आमदार अमरीशभाई पटेल, आमदार जयकुमार रावल यांचे देखील यावेळी त्यांनी आभार मानले. जागर जनस्थानसाठी नागिंद मोरे, धुळे.